नमस्कार, कसे आहात? मी ना तुम्हाला आज काहीतरी सांगणार आहे. तुम्ही ते थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल. तर मी तुम्हाला सांगणार आहे वाती कशा बनवायच्या, जे की तुमचे पैसेही वाचतील. विकत घेण्यापेक्षा घरी 5 मिनिटात होणार वाती अशा मी सांगणार आहे. मी इथे एक अगरबत्ती घेतली आहे, पाटी घेतली आहे. त्या अगरबत्तीवरचा मसाला काढायचा आहे आणि कापूस घरचाच आहे आणि घरचाच घ्यायचा आहे, कारण विकत ते मेडिकल कापूस भेटते ते नाही घ्यायचा, कारण ते चांगलं नसते असं म्हणतात. आणि या अगरबत्तीवरचा मी मसाला काढून घेते. तुम्ही बघू शकता अगोदर मस्तपैकी. आणि जर तुमच्या घरी मोठी सुई असेल तर तीही घेऊ शकता तुम्ही, तीही जमते. आणि माझ्याकडं मोठी सुई नव्हती म्हणून मी अगरबत्ती घेतली आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला अगोदर अखंड वात सांगत आहे, कारण खूप जणांना अखंड वात येत नाही, जे की ती 2-3 दिवस राहू पण शकते. आणि अखंड वात अशी मोठी वात असते, त्या म्हणतात अखंड वात. आणि मोठ्या दिव्यासाठीही ती वात असती. आणि हे बघू शकता आता मी हे घरचा कापूस आहे ना, त्याने ते थोडंसं हे होते, कारण मेडिकलवरचा कापूस लगेच हे होते असं चिपकून चिपकून, आणि हे ना थोडंसं होत नाही. तर मी अगोदर हाताने रब करून घेते आणि नंतर मी वात तयार करते. आणि मी इथेही अखंड वात तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही ना माझ्या हाताकडं लक्ष द्या, मी कसं करते तशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हालाही जमून जाईल. आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे. हे बघू शकता आपली वात तयार आहे. या वातीला म्हणतात अखंड वात. हे बघू शकता. आणि ही 2-3 दिवसही राहू शकते. हे बघा, ही आहे अखंड वात. आणि आता मी सांगणार आहे छोट्या दिव्यासाठी वात कशी करायची. थोडासा कापूस घ्यायचा आणि हे ते त्या वातीसारखा, ती वात होती ते अखंड वात होती, ते मोठी वात होती आणि ही वात आहे ते छोटी वात आहे. तर या वातीसाठी थोडा कमी कापूस घ्यायचा आणि कमी उंचीसाठी कमी घ्यायचा आणि तशा पद्धतीनेच करून घ्यायचं. हाताने रब करून घ्यायचं आहे. अगरबत्तीची काडी ठेवायची मधात आणि हाताने थोडंसं हे करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, ही आपण रोजच्या दिव्यासाठी छोटी वात आहे. ही पण वात करून बघा, ही पण वात खूप सोपी आहे. हे बघा, खूप सोप्या पद्धतीने मी सांगत आहे, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा किती सोपी वात आहे ना, तुम्ही नक्की नक्की करून बघा. मी अशा पद्धतीने वाती करते. विकत आणण्यापेक्षा आपण आपल्या घरी करून बघायच्या ना. आणि हे खूप सोपं काम आहे, अवघड काही काम नाही, खूप सोपं काम आहे आणि सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. तुम्ही माझ्या हाताकडे लक्ष द्या. आणि हे बघू शकता किती सोप्या पद्धतीने वाती, आणि तेव्हाच होतात. मी काय 5-10 मिनटंच, म्हणजे मी 2-4 प्रकारच्या दाखवते ना, त्याच्यामुळे 5-10 मिनटात एवढ्या साऱ्या बनवून घेतल्या आहेत. आणि हे बघू शकता. आणि ना थोडीशी आपल्या जाडसर वाटत असेल तर हातावर हे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या अखंड ह्या वाती तयार आहेत.
एकदम सोपी वात. आणि आता मी सांगणार आहे तुम्हाला फुलवाती कशा करायच्या ते. ते पण खूप जणांना येत नाहीत. हां, फुलवातीच म्हणतात वाटतं. हां, मी ते सांगणार आहे. आधी काय करायचं, थोडंसं एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यांच्या त्या पाण्यामध्ये ना थोडंसं कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं कापूरही टाकायचा आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं कापूर टाकून घेतल्यानं आपण खूप वेळा आपण असं होते ना कधी कधी ते वात पेटत नाही. जर आपण त्याच्यामध्ये थोडंसं कापूर टाकून घेतल्यानं ती वात पेटून जाते आणि किती वेळ राहते पण. आणि हे बघू शकता आता मी थोडंसं काय करायचं, आपण एकचा पंदा असते ना तशा प्रकारे रू असा थोडासा पैस गोल आकारात करून घ्यायचा आहे. आणि नंतर माझ्या हाताकडं लक्ष द्या, असं मस्तपैकी रू दाबून दाबून असं एकदम छोटी अशी गोटी केल्यासारखी करायची आहे. आणि त्याच्यामध्ये हे बघा मी 2-4 करून घेते, तुम्हाला सांगते कसा करायचा ते. माझ्या हाताकडं बघा, त्या तुम्हाला समजणार कसं करायचं आणि कसं नाही ते. हे बघू शकता मी अशा प्रकारे 4-5 करून घेते. असं मस्तपैकी करून घ्यायचं आहे गोल आकारात. आणि रू असा ना असं तर खूप घ्यायचं आणि कमी करायचं, असं त्या दाबायचं असं मस्तपैकी. आणि ते कसं करायचं ते पण सांगते बघा. थोडासा रू घ्यायचा आणि थोडंसं पैस करायचं आणि त्याच्यामध्ये ते हे टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना आता ते ना आपण जे कुंकू कापूर आणि पाण्यामध्ये हे केलं होतं ना त्याच्यावरतून ते जायचं, कारण ना कोणी कोणी दूध पण वापरते, तुम्ही काही नाही दूध पण वापरू शकता. पण आता पावसाचे दिवस आहेत आणि ते तसं ठेवून ऊन पडलं तर चांगलं, कारण उन्हाळ्यात ठेवायच्या पावसामुळे ते दुधाचा वास पण येऊ शकते. त्याच्यामुळे मी इथं पाणीच घेतलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर मी इथं पाणी घेऊन त्याच्यामध्ये कापूर टाकला आहे, कुंकू टाकलं आहे. आणि हे बघा, हे दिसाय पण छान वाटतात आणि खूप मस्त वाटतात, म्हणून मी असं करते. आणि कोणी कोणी दूध पण घालते. आणि मी आता जी वात सांगणार आहे का ती अगदी सोप्या पद्धतीने, मी तर ती खूप सोपी आहे असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. पण बघा माझ्या हाताकडे ते पूर्ण करून घ्यायचं आहे दोरा. ज्या आपल्या आजी वगैरे होत्या ना त्यांना त्या अशाच वाती करायच्या, म्हणजे ती हातावरची वात ते अशाच करायच्या. पण आता काही काही नवीन नवीन पद्धतीने नवीन नवीन काही निघतच राहते, तर असं होतच राहतं ना. अगोदर मी काडी डब्बीवर कशी करतात ते सांगते तुम्हाला आणि नंतर सांगते हातावर कशी करतात ते.
हे बघू शकता, असं करायचं आहे. आणि ही पण खूप सोपी पद्धत आहे बरं का. आणि ही वात अशी किती वेळ राहती, त्याच्यामुळं ही वात अशी मला खूप आवडते पण आणि कराय पण आवडते. आणि मी पण अशीच करते, कारण माझ्या आजीने सांगितलं आहे. आणि हे आता आता नवीन निघालं आता पण खरंच. आणि ही वात ना कराय जेवढी अवघड वाटते का तेवढी सोपी पण आहे. पण खूप जणांना असं वाटते की ही वात खूप अवघड आहे, पण तसं काही अवघड नाही, आपण शिकलो तर काहीही करू शकतो. तर तशा पद्धतीने ही वात पण खूप सोपी आहे असं वाटतं. हे बघू शकता, ही आधी काडी डब्बीवरची आहे आणि आता मी तुम्हाला हातावरची पण करून दाखवते. आणि मी इथे ना हे बीबी भस्म कशा पद्धतीने हे कशासाठी घेतलं आहे, तर कसं ते मी ना अगोदर कुंकाचा हात होता ना, तर बोटं असे चोपडे होत होते, तर हे भस्म घेतल्यानं थोडंसं हे होतं, असं खरबड झाल्यासारखी आणि पटकन होतं. तर अशा पद्धतीने ही वात करायची आहे. आणि ही वात ना खूप म्हणजे खूप तास राहते असं काय म्हणतात ते, बरं जाऊ द्या. बघा अशा पद्धतीने हातावरच्या ह्या हे आपल्या आजी वगैरे करायच्या. तुम्ही नक्की हा व्हिडिओ तुमच्या आजींना यांना दाखवा आणि आजींना म्हणा, आजी तू अशी वात करायची का, ते नक्की समजेल. आणि हे बघा, ही मोठी वात म्हणजे हे पण आपल्या म्हणजे आपल्यानुसार असते कशी करायची काय नाही ते. आणि आता मी तेच तुम्हाला सांगते, आता काडीच्या डब्बीवर छोटी वात कशी करायची. काहीच नाही, अगोदरसारखाच रू घ्यायचा, त्याच्यामध्ये काडीची डबी टाकायची आणि बस. पण याच्यापेक्षा त्या अगरबत्तीची काडी आहे ना, त्यानं अशा बारीक पण होतात आणि त्यानं जमतात पण. ही थोडीशी जाड असती ना काडीच्या डब्बीतली काडी, तर मग त्याच्यामुळं हे म्हणजे जमतं, पण थोडंसं हे वाटतं, हे पण जमून जाते, पण थोडंसं अगोदर अगोदर अवघड वाटतं, बाकी काही नाही. हे बघू शकता तुम्ही, काडी काढून घ्यायची आहे आणि हातावर थोडंसं हे करायचं आहे, कारण ती वात ना थोडीशी जाड वाटत होती आणि मी हाताने.